नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या नजीक असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिराच्या म मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अचानक संभाजीनगरचे जे भाविक आहेत ते भाविक कन्याकुमारीला गेले होते.
कन्याकुमारी
कन्याकुमारी रा- रामेश्वर या देवस्थानासाठी गेले होते. काही महिला आहेत, भगिनी आहेत, काही मित्रमंडळी आहेत आणि एक आयुष्यामध्ये ताणतणाव सातत्य वाढतो माणसाला आणि माणसं घरात बसून कंटाळतात.
करत करत आम्ही तुळजापूरला आलो.
त्याच्यामुळं फ्रेश माइंड व्हावं, ईश्वराच्या सान्निध्यात राहावं आणि ईश्वराच्या विचारानं अजून नवं चैतन्य शरीरामध्ये निर्माण व्हावं ही भावना घेऊन महाबळेश्वर असो, कन्याकुमारी असो, कालचा कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळाव्याला प्रयागनगरला करोडो लोक जमा झाले. म्हणजे श्रद्धाळू भारत देश आहे आणि या भारत देशातले कुठल्याही राज्यातले कुठल्याही राज्यामध्ये भाविक येतात आणि ती भाविक वडगाव सिद्धेश्वरला अचानक रात्र झाली आणि विश्रांती घ्यायची, नाश्ता करायचा आहे, जेवण करायचं आणि वेळ मिळाला की निघून जायचं आहे. संभाजीनगरचे आहे ते. तर आपण विचारूया त्यांना हा प्रवास कसा वाटतोय आणि सिद्धेश्वर मंदिरावर आल्यावर कसं वाटतंय. काय महाराज, काय सांगाल तुम्ही?
इथं आल्यावर आम्हाला खूप छान वाटलं.
हा.
इथं आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. इथं इथले प्रतिनिधी, इथले अं, मंदिरावाल्यांनी आम्हाला हो का?
सातपुते आहेत हे, सातपुते आहेत. हा.
त्यांनी आम्हाला इथं लाईटची व्यवस्था करून दिली, जागेची व्यवस्था करून दिली.
आता हे तुम्ही हातरले हे सगळं चांगल्या पद्धतीने.
हो हो.
हा, आता तुम्ही काय करणार इथे?
इथं स्वयंपाक करणार आहे आम्ही, जेवण वगैरे करणार आहे.
जेवण वगैरे करणार? जेवण केल्यानंतर निघणार आहेत का आराम करणार काय?
नाही, निघणार आहे आम्ही.
बर बर बर.
हो
म्हणजे निवांत जेवण करायचंय आणि जेवण झाल्यानंतर मग
हो. इथून परतीचा प्रवास आमचा सुरू होणार.
सिद्धेश्वरांचं दर्शन घेऊन निघणार आहेत.
दर्शन घेऊन हो. दर्शन.
काय वाटते ताई तुम्हाला? तुम्ही संभाजीनगरचे आहात?
मस्त मस्त वाटते. आम्ही आम्ही हो, संभाजीनगर.
काय नाव तुमचं?
जाधव, रमा जाधव.
रमा जाधव.
हो.
सर, तुमचं नाव काय सांगितलं?
शिवाजी अपार.
काय वाटते ताई तुम्हाला सांगा, कारण प्रत्येक माणूस तणावात आहे.
खूप छान वाटतं.
हो.
तणावात म्हणजे आम्ही पूर्ण शेतकरी आहोत. आम्ही शेतकरी आहोत आणि त्याच्यातून आम्ही हा प्र- प्रवास आमचा इतका सुखरूप झाला.
शेतकरी आहेत, काही कर्मचारी आहेत, सगळं आहे, सगळं भावभावकीचे भांडणं आहेत, नात्यागोत्याचे भांडणं आहेत, कुणाचे पोटाने आहेत, कुणाच्या एकमेकांच्या केसेस आहेत, माणूस तणावात आहे.
हा, सगळं सगळं आहे, पण इथं आम्ही सुख दुःख सगळं विसरलो.
काहीच नाही.
कधी माणूस काय अटॅकनं जाईल, कधी कशानं जाईल, काही गॅरंटी नाही
प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे बा.
आयुष्यात एक तरी
आहे. तोपर्यंत ईश्वराची सेवा करून घ्यायची आहे आणि समाधानाने जगायचंय.
हो हो.
काय वाटतंय?
ईश्वर सेवा पण झाली आमची.
प्रत्येकाने एक वेळ स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे आयुष्यात.
बर बर बर. तुमचं कसं काय म्हणणं आहे सर?
नाही नाही, आता आम्ही जाणार आहे.
सिद्धेश्वर अजून तुम्ही मध्ये गेला नाही, अवश्य जावा. आता मी मंदिराची हेमाडपंथी मंदिर आहे, अडीच दोन हजार वर्षापूर्वीच, चारच खांबावर उभा आहे हे मंदिर आणि दोनशे फूट खाली आहे.
हो. आता आम्ही द- निघलो होतो आम्ही तिकडं, पण मग आता हो का?
आणि दोनशे फूट खाली असताना सात माणसांनी या मंदिरामध्ये अं, काय म्हणायचं त्याला, अं, समाधी घेतलेली आहेत महाऋषी मुनीने, हजारो वर्षाचे. हा दीड दीड दोन दोनशे वर्ष जगलेले माणसं तुम्हाला खाली समाधीच्या स्वरूपात दिसतील. महादेवाचं मंदिर दिसेल. तुम्हाला काय वाटते सांगा अजून एकदा की आमच्या या तुळजा भवानीच्या नगरीमध्ये इथं तुळजा मातेला गेलतात का नाही?
हो, तुळजापूर करून आलो ना आम्ही.
म्हणजे तुळजा माता केली, सिद्धेश्वर केलंय, आता पुढे काय करणार?
तुळजा मातेचं दर्शन करून. हा. नाही, आता पुढं आमचा राजूर गणपती, राजूर गणपती करणार आहे आम्ही आणि तिथून आमचं रिटर्न आमच्या घरी.
बर बर. तर हे आहेत आनंदी, आनंद घेणारे, आनंदाची डोही आनंद तरंग, असा एक अभंग आहे संत तुकाराम महाराजाचा. ते आनंद लुटत पूर्ण महाराष्ट्रावर जसा वेळ मिळेल तसं आपल्या सणा संसारामध्ये ताण तणाव कमी करण्यासाठी आणि लोकांनी सुद्धा असं हिंडावं, आपलं आरोग्य सुरक्षित आणि चांगलं ठेवावं, अशा पद्धतीनं हे माणसं फिरतात. असंच तुम्ही पण फिरा. आणि सर तुम्ही काय काय सोयी देणार यांना, काय काय दिलं?
आमच्याकडे येणाऱ्या भाविकासाठी पाण्याची व्यवस्था असते, लाईटची व्यवस्था असते.
हा
त्यांना मुक्कामी जरी थांबायचं म्हटलं तर आमच्याकडे हॉल आहेत, त्या हॉलमध्ये सुद्धा आम्ही त्यांची व्यवस्था करू शकतो.
सुरक्षा.
आणि जर त्यांना समजा काही जेवणाच्या काही कुठल्या अडचणी असतील तर आम्ही अन्न क्षेत्रात त्यांना देऊ शकतो.
बर,
त्याच्यामुळं आम्हाला कुठल्याही गोष्टीची काही अडचण वाटत नाही. येणाऱ्या भाविकासाठी मंदिर ही निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
तर येणाऱ्या भाविकाची सेवा करणं ही तिथल्या जी कोण प्रमुख असतील त्यांचं कामच आहे की येणाऱ्या भाविकाची सुखसुविधासाठी अं, प्राधान्य देणे आणि त्यांना विचारपूस करणे, त्यांना जी काय अडचणी असतील ते सॉल्व सॉल्व्ह करणे.
हे आहेत सातपुते साहेब, वडगाव सिद्धेश्वर या मंदिराचे पुजारी आहेत, ट्रस्टचे सदस्य आहेत. बघा, धाराशिव शहरातली माणुसकी आज या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जाणार आहे आणि महाराष्ट्राला आव्हान करतो की ज्यांना ज्यांना वाटतंय तुळजा आई तुळजा भवानीचं मंदिर पाहायला यावं, तर आई तुळजा भवानीचं मंदिर झाल्याबरोबर वाटेलाच असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. देवाधिदेव महादेव या महादेवाचं मंदिर आहे आणि असाच आनंद कायमस्वरूपी लुटत राहावा. निश्चित तुम्ही सिद्धेश्वर मंदिराला येणार, तुळजा भवानी मंदिराला येणार, दर्शन घेणार ही अपेक्षा ठेवतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद वडगावकर, धन्यवाद संभाजीनगरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.